सतत तुमचा अपमान करणाऱ्यांना सुतासारखं सरळ करा. दहा उलटे नियम. कधी लक्ष दिले का? काही लोक फक्त अपमान करायला जन्मलेले वाटतात. ते तुमचं मन दुखावतात, पण स्वतःला नेहमी बरोबर समजतात. ते बोलतात असं नाही की त्यांच्याकडे काही अर्थ असतो, तर फक्त त्यांना स्वतःचं अस्तित्व दाखवायचं असतं. पण आज आपण त्यांना त्यांच्या लायकीत बसवू उलट मार्गानं. कारण काही वेळा थेट उत्तर देणं गरजेचं असतं, जे त्यांच्या शब्दांपेक्षा जास्त बोचतं. हे नियम थोडे वेगळे आहेत, पण आयुष्य बदलून टाकतील. जेथे सर्वजण शांत राहा म्हणतात, तेथे आज तुम्ही उत्तर द्या, पण स्टाईलमध्ये. शिकाल, कारण प्रत्येक अपमानाचा शेवट शांततेने होत नाही. काही ठिकाणी स्वाभिमानाने उठणं गरजेचं असतं. चला तर मग पाहूया हे दहा उलटे पण खरी लायकी दाखवणारे नियम. एक, अपमान करणाऱ्याला शांत राहून नाही, शब्दात आरसा दाखवा. कधी कधी शांत राहणं हे समजूतदारपणाचं नव्हे, तर कमजोरीचं लक्षण ठरतं. जे लोक सतत तुम्हाला कमी लेखतात, टोचतात किंवा अपमान करतात, त्यांना तुमचं मौन समजत नाही. अशा वेळी एक ठाम, स्पष्ट आणि स्वाभिमानी उत्तर देणं गरजेचं असतं. पण ते उत्तर रागाने नव्हे, आत्मविश्वासाने द्या, जेणेकरून त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल. एक वाक्य असं बोला की त्यांना त्यांच्या शब्दाची ताकद आणि मर्यादा समजेल. काही लोकांना फक्त आरशात त्यांचं कुरूप बोलणं दिसलं की ते कायमचे शांत होतात. म्हणून लक्षात ठेवा, योग्य ठिकाणी दिलेलं एक वाक्य हजार वेळा मौन राहण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. दोन, टोमणा मारला तर विनोदात परत द्या. काही लोकांना छंदच असतो इतरांना टोचून स्वतःला मोठं दाखवायचा. पण अशा लोकांना रागाने नाही, तर हसून उत्तर देणं हेच खरं शहाणपण असतं. जेव्हा कोणी तुम्हाला टोमणा मारतो, तेव्हा त्याच्या बोलण्यावर विनोदी, हलकं पण अचूक उत्तर द्या. त्यामुळे वातावरणही हलकं राहतं आणि त्यांच्या गर्वालाही चांगला धक्का बसतो. विनोदात दिलेलं उत्तर टोमण्यांपेक्षा जास्त बोचतं, पण त्यात अपमान नसतो, म्हणून ते प्रभावी ठरतं. असं उत्तर दिलं की तो व्यक्ती पुढच्या वेळी बोलण्याआधी दोनदा विचार करतो. लक्षात ठेवा, शांत बुद्धीने दिलेला विनोदी प्रत्युत्तर हे रागाने दिलेल्या उत्तरापेक्षा कितीतरी जास्त प्रभाव टाकतं. तीन, दुर्लक्ष करू नका, आत्मविश्वासाने नजर भिडवा. कधी कधी शांत राहणं म्हणजे दुर्बलता वाटू शकते, पण थेट डोळ्यात डोळे घालून पाहणं हे ताकदीचं प्रतीक असतं. जे लोक तुम्हाला कमी समजतात किंवा घाबरवायचा प्रयत्न करतात, त्यांना तुमची नजरच उत्तर असते. आत्मविश्वासानं नजर भिडवा, कारण तीच तुमची खरी ताकद आहे. तुमच्या नजरेत ठामपणा आणि स्वाभिमान असेल तर समोरच्याला शब्द सापडत नाहीत. अशा क्षणी तुमचा एक कटाक्ष त्यांचा अहंकार तोडण्यासाठी पुरेसा ठरतो. लक्षात ठेवा, शांत राहणं नेहमी योग्य नसतं. कधी कधी नजरेतून तुमचं सामर्थ्य दाखवणं गरजेचं असतं. तुमचा आत्मविश्वास हा त्यांच्या गर्वाचा सर्वात मोठा वार असतो. चार, त्यांच्या प्रत्येक अपमानाची नोंद ठेवा, पण शब्दांनी नाही, यशाने. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांचे शब्द यशाच्या आड लपवू नका.
ते यश तुमचं उत्तर असेल. प्रत्येक टोमणे किंवा अपमान लक्षात ठेवा आणि ते प्रेरणेचे कारण बनवा. कंटाळा नव्हे, उद्देश बनवा. त्या तिरकस वाक्यांची यादी तयार करा आणि ठरवा की प्रत्येक वाक्याचं उत्तर तुमच्या पुढच्या कामातून मिळेल. शब्दांमध्ये घालवलेल्या वेळाऐवजी कर्मामध्ये वेळ घालवा. परिणामच शेवटी बोलतात. तुमची प्रगती आणि उपलब्धी पाहूनच लोकांना समजेल की त्यांनी चुकीची भूमिका बजावली. यश हळूच पण ठामपणे तुमचा आवाज बनेल आणि तेच त्यांच्या अपमानाला शाब्दिक दंड ठरेल. लक्षात ठेवा, बदला घ्यायचा असला तरी तो जगण्यासाठी आणि उंचावण्यासाठी असावा, विनाशासाठी नाही. पाच. कधी कधी वाद करा, पण शब्दांनी नव्हे, नजरेने. शांत राहणं हे प्रत्येक वेळी योग्य नसतं, कारण काही वेळा गप्प राहणं लोकांच्या गर्वाला खत घालते. जेव्हा समोरचा माणूस सतत सीमारेषा ओलांडतो, तेव्हा एक ठाम नजरच पुरेशी असते त्याला थांबवायला. ती नजर अशी असावी की त्याला तुमचा राग नव्हे तर आत्मविश्वास जाणवला पाहिजे. कधी कधी एक वाक्य बोलणंही गरजेचं असतं. मी गप्प आहे म्हणजे कमजोर नाही, एवढंच पुरेसं असतं त्यांच्या अहंकाराला तडा द्यायचा. कारण खऱ्या ताकदीला ओरडण्याची गरज नसते, ती शांत पण ठाम असते. तुमचा आत्मविश्वास आणि नजरच त्यांच्या उर्मट वर्तनाला उत्तर ठरते. म्हणून कधी वेळ आल्यास शब्द नव्हे तर नजरच तुमचा आवाज बनू द्या. सहा. त्यांना त्यांच्या शैलीतच उत्तर द्या. काही लोकांना फक्त त्यांचीच भाषा समजते आणि म्हणूनच त्यांना त्यांच्याच पद्धतीत उत्तर द्यावं लागतं. जर कोणी सतत टोचत असेल तर त्याच पद्धतीत पण हुशारीने प्रत्युत्तर द्या. रागाने नव्हे तर शांतपणे विनोद, उपहास किंवा एक कटाक्ष वापरा, ज्यात शब्द कमी पण अर्थ खोल असेल. कारण काही लोकांना सभ्य भाषेत सांगितलं की ते समजत नाही, पण थोडा उपहास दाखवला की लगेच गप्प होतात. ही कला म्हणजे बुद्धी आणि संयम यांचा संगम आहे. असं उत्तर द्या की त्यांना दुखावलंही जाईल आणि तुम्ही छोटंही वाटणार नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही त्यांच्या शैलीत पण स्वाभिमानाने उत्तर देता तेव्हा त्यांचा गर्व आपोआप कोसळतो. सात. लोकांसमोर त्यांना त्यांच्या चुका दाखवा. काही लोकांना सवयच असते सगळ्यांसमोर टोचणं, अपमान करणं आणि स्वतःला मोठं दाखवणं. पण अशा वेळी शांत राहणं म्हणजे त्यांच्या अहंकाराला बळ देणं होय. जेव्हा ते सार्वजनिकरित्या अपमान करतात तेव्हा त्यांनाच त्यांच्या भाषेत पण सन्मान राखून उत्तर द्या. एकच वाक्य असं बोला की सर्वांसमोर त्यांना त्यांच्या मर्यादा समजतील. त्यांचं बोलणं थांबलं पाहिजे आणि तुमचा आत्मविश्वास सगळ्यांना दिसला पाहिजे. कारण सार्वजनिक ठिकाणी दिलेलं ठाम उत्तर हे त्यांच्या गर्वाला आरसा दाखवतं. असं उत्तर द्या की लोकांच्या नजरेत तुम्ही उंच आणि ते स्वतः त्यांच्या वागण्याने लहान दिसतील. लक्षात ठेवा, सार्वजनिक अपमानाचं उत्तर नेहमी सार्वजनिक ठामपणानंच द्यायचं असतं. आठ. त्यांच्या प्रत्येक बोलण्याला कमजोरी समजू नका. नेहमी शांत राहणं आणि सगळं सहन करणं हे चांगुलपणाच नव्हे तर कधीकधी आत्मसन्मान हरवण्याचं लक्षण असतं. काही लोक तुमच्या शांततेला भीती किंवा कमजोरी समजतात. म्हणूनच गरज पडली तर कठोर व्हा, कारण प्रत्येक वेळी माफ करणं म्हणजे स्वतःचा अपमान वाढवणं होय.
कधीतरी ठाम आवाजात बस आता पुरे असं सांगणं गरजेचं असतं. हे वाक्य लहान असलं तरी त्याचा परिणाम मोठा असतो. जेव्हा तुम्ही मर्यादा आखता तेव्हा समोरच्याला जाणवतं की तुम्ही गप्प राहता, पण कमकुवत नाही. लक्षात ठेवा, स्वतःचा सन्मान जपणं हीच खरी ताकद आहे आणि ती कधीही नम्रतेच्या आड दडवू नका. नऊ. जे बोलतात त्यांना दाखवा की तुम्ही त्यांच्या मानसिक पातळीवर नाही. काही लोकांचं बोलणं इतकं खालचं असतं की त्यावर राग नको तर दया वाटते. अशा लोकांना उत्तर देताना तुमचा स्तर कायम उंच ठेवा, पण त्यांना हेही जाणवू द्या की तुम्ही गप्प आहात म्हणजे सहन करीत आहात असं नाही. त्यांच्या शब्दांचा स्तर जितका खाली तितका तुमचा आत्मसन्मान उंच दाखवा. पण त्या उंचीचं प्रदर्शन फक्त शांततेत नाही तर कधी कधी थेट स्पष्ट शब्दांमधून करा. त्यांना जाणवू द्या, मी तो नाही जो तू समजतोस आणि तूही माझ्या पातळीचा नाहीस. हे एक वाक्य त्याच्या विचारसरणीला आरसा दाखवेल. लक्षात ठेवा, काही वेळा सन्मानाने दिलेलं उत्तर हे हजार अपमानांपेक्षा जास्त ताकदीचं ठरतं. दहा. स्वतःचं आयुष्य इतकं उठावदार बनवा की त्यांचा अपमान फिका पडेल. अपमान आठवणीत ठेवा, पण त्यामुळे सुटकेचा राग आणि द्वेष नाही, ऊर्जा बनवा. तुमचे उद्दिष्ट ठेवा आणि त्यासाठी सतत काम करा. प्रत्येक छोटं यश त्यांना घाबरवेल. तुमच्या जीवनात आनंद, प्रगती आणि स्वावलंबन दिसायला लागलं की त्यांची टीका निरर्थक ठरते. लोक तुमचे परिवर्तन पाहतील आणि त्यांच्या शब्दांना वजनच राहणार नाही. बदला घेण्याऐवजी स्वतःला उंच करा, हेच खरे प्रत्युत्तर आहे. तुमची चमक इतकी वाढवा की ते तुमच्या पाठीवरच्या सावल्यासारखे कायम मागे पडतील. कधी कधी गप्प राहणं हा सन्मान नसतो तर स्वाभिमान हरवण्याची सुरुवात असते. म्हणूनच काही लोकांना उत्तर देणं गरजेचं असतं, तेही त्यांच्या भाषेत पण आपल्या स्टाईलमध्ये. कारण जो माणूस स्वतःचा सन्मान जपतो त्याला कुणीही खाली दाखवू शकत नाही. लक्षात ठेवा, स्वाभिमान नाही पण आत्मसन्मान कधीच सोडायचा नाही. अपमानावर सूड नाही पण शिकवण घ्या, जेणेकरून ते पुन्हा कुणाचं मन दुखावणार नाहीत. आणि हो, हा व्हिडिओ मनाला भिडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा आवाज पोचवा. धन्यवाद.